धुळ्यातील हमालांनी पुकारला संप, माथाडी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी निघाला मोर्चा. धुळे जिल्ह्यातील गाव खाजगी बाजार समित्यांमध्ये माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासह विविध मागण्यांसाठी आज धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेने कडकडीत बंद पाडलाय. या पार्श्वभूमीवर सर्व हमाल कामगारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडोंच्या संख्येने विराट मोर्चा काढला. या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडे तीन प्रमुख मागण्या ठेवण्यात आल्या. तसेच मागण्यांची तातडीने दखल न न घेतल्यास बेमुदत संप पुकारल्याचा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष गंगाधर कोळेकर यांनी आपली भूमिका मांडताना सांगितले की धुळे जिल्ह्यातील संपूर्ण खाजगी बाजार समित्यांमध्ये साक्री, पिंपळनेर, मोराणे माथाडी कायदा लागू करून खाजगी बाजार समितीमधील काम आमच्या कामगारांना मिळाले पाहिजे यासाठी अनेक वर्षापासून आमचे प्रयत्न सुरू आहे. मात्र आज पावेतो त्या ठिकाणी माथाडी कायदा लागू केलेला नाही, तरी जिल्ह्यात संपूर्ण खाजगी बाजार समित्यांमध्ये माथाडी कायदा लागू करावा अशा प्रमुख मागण्या घेऊन हा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन जाण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
धुळे जिल्ह्यातील सर्व हमाल, मापाडी, महिला कामगार तसेच धुळे जिल्ह्यातील धान्य गोडाऊनचे हमाल आमच्या विविध मागण्या करताना या ठिकाणी आज आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे. पहिला प्रश्न, शेतकऱ्याकडची हमाली आमची गेल्या दहा बारा महिन्यापासून करार संपलेला आहे, परंतु त्याची मजुरी अजून वाढेल नाही. डी डी आरनी मजुरी वाढायची पाच टक्के, अरे पाच टक्के मजुरी कुठं पुरती? दुसरी गोष्ट, धान्य गोडाऊनचं जे काम आहे हे निम्मे निम्मं काम आमच्या हमालाचं चाललं गेलेलं आहे, कारण त्यांनी डायरेक्ट वाहतूक केल्यामुळे आमच्या हमालाला का त्या ठिकाणी काम राहिलेलं नाही आहे, म्हणून ते देखील काम आमच्या हमालाला मिळावा आणि आमचं त्या ठिकाणी पोट भरावा अशी आमची सगळ्याची इच्छा आहे. दुसरी गोष्ट अशी का जे खाजगी बाजार म्हणजे झालेले आहे, मोराणे, पिंपळे, साक्री या ठिकाणी जे खाजगी बाजार झालेले आहे, या खाजगी बाजाराला कोणता कायदा नाही, याला माथाडी कायदा नाही, याला संरक्षण नाही, याला भावाचं काही हे नाही, म्हणून हे मोकाट व्यापारी त्या ठिकाणी सोडून दिलेले आहे. म्हणून त्या ठिकाणी देखील आमचं म्हणणं आहे का मा माथाडी कायदा लागले पाहिजे आणि त्या ठिकाणी आमची हमाल मापडी महिला कामगार घेतले पाहिजेत, ह्या आमची मागणी आहे. परंतु हे रेडीच्या कातड्याचं सरकार, हे जी व्यापाऱ्याच्या पाठीमागं पळणारं सरकार आहे, या सरकारला जाग यावा म्हणून करताना आम्ही ह्या ठिकाणी आज धुळे धुळे जिल्ह्यातला मोर्चा आयोजित केलेला आहे. कालचा मोर्चा एक आमच्या बाबा आडो पुण्यामध्ये एक मोर्चा झालेला आहे आणि आज हा धुळ्यामध्ये मोर्चा आमचा एक मोठा मोर्चा निघालेला आहे. तरी सरकारने जर कधी आमची मागणी ती दखल घेतली नाही तर पुढचं याच्या मोर्चा आंदोलन आणखीन जास्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची सरकारने नोंद घ्यावी.